अतिरिक्त कौशल्य शिक्षण ही एक प्रकारची गुंतवणूकच असते. आपल्या नोकरीमध्ये वा व्यवसायातील प्रगतीसाठी ही कौशल्य मदत करतात. यामुळं फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये IBM व Pratham Infotech यांच्या संयुक्त विद्यमानं 12 फेब्रुवारी रोजी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी IBMच्या सोनाली धवन, केतन साठे, प्रीती गायकवाड या उपस्थित होत्या. केतन साठे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना माहिती तंत्रज्ञानाचं महत्त्व सांगितलं, तर प्रीती गायकवाड यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी IBM मार्फत सुरू असलेल्या विविध कोर्सेसची देखील त्यांनी माहिती सांगितली. या कोर्सेससाठी नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी करण्याबरोबरच हे कोर्स पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. महाविद्यालयातील विशिष्ट प्रकल्प आणि उद्दिष्टपूर्तीसाठी Pratham Infotech बरोबर सामंजस्य करार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तृप्ती ढोकले व आभार प्रदर्शन आरती खाडे यांनी केले. या व्याख्यानाचे आयोजन प्राध्यापिका पूनम गवारी व प्राध्यापक अफरोज मुलानी यांनी केलं. तसेच महाविद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य केलं.